Zee twenty-four News. Subscribe now and press the bell icon. Never.
मुंबईमधील अतिशय पॉश समजला जाणाऱ्या बोरिवली पश्चिमच्या शिंपोली विभागातील पी एम कुलकर्णी मार्ग येथील लोटस या प्रकल्प बाधित बहुमजली इमारतीचा वीज पुरवठा व पाणी पुरवठा खंडित करण्यात आला होता. आर मध्य प्रभागाच्या सहाय्यक मनपा आयुक्त सौ संध्या नांदेडकर यांनी नागरिकास वेठीस धरल्याचे प्रकरण रासपच्या जिल्हाध्यक्ष श्री अनिल यादव यांच्याकडे आले असता रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर यांच्या आदेशानुसार व महाराष्ट्र सचिव श्री जिवाजी लेंकरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष श्री अनिल यादव यांनी आंदोलनाचे नेतृत्व करत मनपा प्रशासनाला जाब विचारत वीज जोडणी पूर्ववत करत आंदोलनाला यशस्वी केलं असता रहिवाशांनी दिवाळी साजरी केल्याचा आनंद व्यक्त करत रासपच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानत त्यांचा सत्कार केला. अशाच रोखठोक बेधडक बातम्यांसाठी पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल. न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee twenty four news channel आताच सबस्क्राईब करा. पाहत राहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल.